मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे ते म्हणजे सगळ्यांच्याच आवडीचा लहानांपासून मोठ्यांपर्यंत तो म्हणजे अळणी भात. चला तर मग रेस्टॉरंट स्टाईल आपण पाहूया अळणी भात, तोही राधिका स्टाईलमध्ये. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी नवीन कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. चला तर मग अळणी भात बनवण्यासाठी कोणते साहित्य लागते ते पाहूया. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. इथे मी तुम्हाला सांगेल की दुसरा कुठलाही तांदूळ न वापरता इंद्रायणी तांदूळच वापरा. तिथे मी चिकन घेतलं आहे, तिथे दोन कांदे मोठे बारीक चिरून घेतले आहेत, आलं लसूण पेस्ट घेतले आहे, कोथिंबीर एक चम्मच जिरे घेतले आहे, एक चम्मच हळद घेतले आहे आणि तिथे गरजेनुसार मीठ घेतलं आहे. आता ही रेसिपी अत्यंत लहान मुलांना एवढी प्रिय असते की खूप म्हणजे खूप म्हणजे खूप, कधीही आपण चिकन आणलं तरी लहान मुलं आपल्याला विचारतात की अळणी भात बनवणार आहे का, एवढी प्रिय असते लहान मुलांना. चला तर मग आज मी माझ्या स्टाईलमध्ये ते तुम्हाला सांगणार आहे. तर पहा इथे कुकर तापला आहे आणि त्याच्यामध्ये इथे मी तेल घालून घेत आहे. आता इथे तेल मी दाखवलं नाहीये, तसंच तूप ही मी दाखवलं नाही, ते मी डिरेक्ट टाकणार आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी थोडी कमी केली आहे आणि आता ह्याच्यामध्ये जिरे, आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे. आणि लगेचच ह्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहे. इथे कांद्याला स्किप करायचं नाही. आता हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ घालून घेणार आहे. इथे मिठाचा वापर ही व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे, कारण आपण इथे दोन वेळेस मीठ घालणार आहे. आता इथे गॅसची फ्लेम लो आहे, आता इथे मी मिडियम करत आहे गॅसची फ्लेम.
आणि आता हे आपल्याला दोन ते तीन मिनिटं असंच परतवून घ्यायचं आहे. तर पहा इथे कांदा जसा आपल्याला पाहिजे तसा झाला आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे, थोडीच घालणार आहे, जास्त नाही, आणि थोडीशी हळद. आता हे सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ चिकन धुवून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे आणि इथे गॅसची फ्लेम पूर्ण लो आहे. आता इथे मी झाकण ठेवून घेत आहे. इथे आपल्याला पाच मिनिटांसाठी असंच झाकून घ्यायचं आहे आणि इथे गॅसची फ्लेम पूर्ण लोला आहे. तर आता पाच मिनिटांनी पहा किती छान त्याचं त्याला पाणी सुटलं आहे. आता इथे मी अळणी भात हा इन्स्टंट दाखवत आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि इथे मी गरम पाण्याचाच वापर करणार आहे, थंड पाण्याचा नाही करणार. आणि इथे मी गरम पाण्याचाच वापर केला आहे. आता इथे मी कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि इथे मी एक शिट्टी करून घेणार आहे. आता इथे मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी करून घेणार आहे. त्याचं कारण असं आहे की अजून आपल्याला पुढेही त्याला शिजवायचं आहे, म्हणून इथे मी एकच शिट्टी करून घेणार आहे. आता इथे मी एक शिट्टी करून घेतली आहे आणि कुकरही थंड करून घेतला आहे. पहा चिकन शिजलं आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे पहा मी कुकर अगोदरच तापवून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा मी तेल घालून घेतलं आहे.
आणि आता ह्याच्यामध्ये मी तूप ही घालून घेणार आहे. जर तूप नाही घातलं तर अळणी भाताला मजा नाही. आता हे इथे मी गॅसची फ्लेम हाय करत आहे. आता इथे पहा तूप ही आपलं वितळलं आहे. याच्यामध्ये जिरे, कढीपत्ता आणि पुन्हा एकदा कांदा एकदम बारीक चॉप केलेला. आता इथे हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मिठाचा वापर करत असताना जे आपण चिकन स्टॉक मगाशी करून घेतला आहे पहिले त्याची टेस्ट बघायची, त्याच्यामध्ये किती मीठ आहे ते बघून पुढे आपण मिठाची क्वांटिटी वाढवायची. आता पहा इथे कांदाही व्यवस्थित भाजला गेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. आता ह्याच्याचमध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे गरजेनुसार, मगाशी आपण वापरलं होतं. थोडीशी हळद आणि आता ह्याच्यामध्ये इथे मी चिकनचे पीस छोटे नाही केले, मी इथे मोठेच वापरणार आहे. त्याचं कारण की माझी लहान मुलं आहेत आणि मग ते पीस विचारतात, त्यांना छोटे छोटे पीस केलेले आवडत नाहीत, त्यांना असे मोठेच पीस आवडतात, म्हणून इथे मी मोठे पीस ठेवले आहेत. तुम्ही इथे छोटे पीस हे करू शकता, पण इथे अळणी भातासाठी एकदम हे मऊ पीस आहेत तेच घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये मी इंद्रायणी तांदूळ घालून घेणार आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे मगाशी आपण चिकन शिजवून घेतलं होतं त्याचंच ते चिकनचं सूप घालून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन स्टॉक घालून घ्यायचा आहे.
इथे थोडा जास्तच वापरायचा चिकन स्टॉक, कारण की इथे आपल्याला हा भात आहे हा एकदम सॉफ्ट करून घ्यायचा आहे. मला कुकरमध्येच बनवलेला हा भात आवडतो, पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये बनवलेला आवडत नाही मला, एवढा सॉफ्ट होत नाही जरी आपण इंद्रायणी तांदूळ वापरला तरीही. आता इथे अजून थोडा जो माझ्याकडे स्टॉक शिल्लक आहे तो मी घालून घेत आहे. आणि आता इथे मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे कुकरला. आणि इथे मी Radhika's kitchenचा गरम मसाला एक स्पून वापरत आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून ह्याला लॉक करून घ्यायचं आहे.
तर इथे पहा, आता कुकर थंड झाले आहे. आता आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा किती छान झाला आहे अळणी भात. इथे मी तुम्हाला काढून दाखवते.